नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढी आणि खिचडी. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही कढी-खिचडी ही बेस्ट ऑप्शन आहे आपला संध्याकाळच्या जेवणासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला आवडलास तर माझी चॅनलला Subscribe करायला, व्हिडिओला Share आणि Like करायला विसरू नका. मग बघा, आधी आपण खिचडीसाठी तांदूळ आणि डाळचं माप बघून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं दोन कप असे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक कप अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं असलं तर दोन कप तांदूळला दोन कप मुगाची डाळ घेऊ शकता, पण माझ्या घरात जास्ती मुगाची डाळ घातलेली खिचडी कोणी खात नाही, त्यासाठी मी एकच कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आणि याला आता आपण दोन ते तीन पाणीनी व्यवस्थित धुवून किमान वीस मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. तर बघा, इथं मी तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये याप्रमाणे पाणी टाकून त्याला आपण वीस पंचवीस मिनिटं ठेवणार आहोत. आणि जोपर्यंत आपले तांदूळ भिजले जात आहे तोपर्यंत आता आपण खिचडीला लागणारं साहित्य कट करून घेऊ. तर बघा, आपले तांदूळसुद्धा भिजले गेलेले आहेत आणि आपली पूर्ण तयारी पण झालेली आहे. तर मग चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तर बघा, खिचडीसाठी मी इथं एक कुकर घेतलेला आहे आणि त्यात दोन पळ्या असं तेल घालायचं आणि एक पळी असं तूप घालायचं. ही आणि ही खिचडी तूपमध्ये फोडणी दिल्याने खूपच टेस्टी लागते, त्यासाठी तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे खिचडी करून बघा. तर त्याच्यामध्ये दालचिनी घालायची, एक तेजपत्ता, तीन चार लवंगा आणि मिऱ्या घालायच्या, अर्धी चम्मच अशी राई घालायची, चम्मच जिरं घालायचं. त्यानंतर कढीपत्ता आणि कांदे घालायचे. हे बघा, कांदा थोडासा फ्राय झाला की नंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालायचा आणि त्याला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे, त्यामध्ये बटाटा घालायचा. तुम्ही तुमच्या जवळ जी भाजीपाला अवेलेबल असला तो तुम्ही त्यात घालू शकता. त्यानंतर बघा, मी त्यामध्ये एक वांग चिरून घालत आहे. या टायमाला तुम्ही हिरवी वाटाणे असली तर ते सुद्धा घालू शकतात. आता बघा, मी शिमला मिरची घालत आहे आणि एक मोठा टमाटर घालत आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आणि अर्धी चम्मच असं धना पावडर घालायचं.
बघा मित्रांनो, खिचडी आणि कढी ही संध्याकाळच्या जेवणातला एक बेस्ट ऑप्शन आहे. ही पचायला सुद्धा हलकी असते. त्यासु त्यासाठी तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे कढी आणि खिचडी करून बघा, ही खूपच टेस्टी लागते. आता त्यात आपण जे डाळ आणि तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते घालायचे आणि हे डाळ तांदूळ आपण या तेल मसालामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतरच पाणी घालायचं. पाणी घालायची एकदम घाई करायची नाही. तर बघा, इथं माझे डाळ आणि तांदूळ तेलात व्यवस्थितशीर परतवले गेलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी बघा, इथं आपण दोन कप असे तांदूळ आणि एक कप डाळ, असं डाळ आणि तांदूळ मिळून तीन कप होते. तर मी त्यात पाच कप असं पाणी घालत आहे. पाणीची क्वांटिटी जास्ती कमी होऊ शकते. सगळ्यांचे तांदूळ सर्वे सारखे नसतात. काही तांदूळांना पाणी जास्ती लागतं तर काही तांदूळांना पाणी क कमी पण लागतं. त्यासाठी तुम्ही पाणीचा अंदाज तुमच्या हिशोबाने करा. त्यानंतर आपण खिचडीमध्ये मॅगी मसाला घालायचा, जे करून आपली खिचडीची चव एकदम भारी होते. त्यासाठी त्यानंतर त्यात कोथिंबीर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. बघा, आपण पाणी घातलं की लगेच कुकरचं झाकण बंद करायचं नाही, नाहीतर आपलं पाणी उतू जातं. त्यासाठी त्यानंतर बघा, याच्यात थोडंसं असं काश्मीरी लाल मिर्च पावडर घालत आहे, जे करून आपली खिचडीला रंग छान येईल. बघा, आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण बंद करून तीन शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. तर जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आता आपण कढी बनवून घेणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथं तीन कप असं ताक घेतलेलं आहे आणि वन फोर्थ कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि कढीला लागणारं मीठ आताच घालायचं. जर तुम्ही ह्याच टायमाला मीठ घालून हे बेसन पीठला फेटून घेतलं तर तुमची कढी कधीही फुटणार नाही. तर मग बघा, इथं कढीसाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि तिच्यात एक पळी असं तेल घातलेलं आहे. आणि कढी बनवत असताना गॅस नेहमी कमी आचेवर राहू द्यायचा, फुल आचेवर कढी बनवायची नाही. आता बघा, आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात मी तीन मिऱ्या आणि तीन लवंग असे घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये एक तेजपत्ता कट करून घातलेला आहे आणि अर्धी चम्मच अशी राई घातलेली आहे, अर्धी चम्मच असं जिरं घातलेलं आहे आणि थोडीशी अशी आपली मेथी घालायची, अशी हिंग घातलेली आहे आणि कढीपत्ता लाल मिर्च त्यानंतर मी या ठेच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे कुटून घेतलेलं आहे, ते घालायचं आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि बघा, त्यानंतर आपण या फोडणीत आधी थोडंसं पाणी घालायचं. डायरेक्ट आपण कढीसाठी ताक घातलं तर आपलं ताक फुटू शकतं, त्यासाठी आपण थोडं असं पाणी घातलं की आपलं ताक फुटत नाही. असं तर आपण ताकमध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून ते फुटणारच नाही, पण ह्याप्रमाणे केलं तर अजून आपली गॅरंटी आहे की ती फुटणारच नाही. आता त्यामध्ये आपण फेटून ठेवलेलं ताक घालायचं. तिला याप्रमाणे सतत ढवळत राहायची, नाहीतर ती उतू शकते. त्यासाठी आता आपली कढी व्यवस्थित झालेली आहे. त्यामध्ये शेवटी आपण थोडी कोथिंबीर घालायची. तर तुम्ही ह्याप्रमाणे नक्की एकदा कढी करून बघा आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात थोडासा गूळसुद्धा घालू शकतात. तर ही कढी खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे कढी आणि खिचडी करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग बघा, तयार आहे आपली कढी आणि खिचडी. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा.